गाडी आले पायथ्यावरून लक्ष द्या. पुन्हा एकदा गाडी आले बघा, लक्ष द्या कृपया. प्रवीण ड्रायव्हर बघा, नवीन चेहरा. सोनू थोरवे गणेगाव आपले बाबा बघतायत बघा. सोनू थोरवे गणेगाव आपले बाबा बघतायत. बिंदोरचे गुलाबचे मानकरे एककुरे प्रसन्न दामोते नेरळ यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि जीवन शेठ भोईर कुलगाव बदलापूर यांचं देखील पुन्हा एकदा अभिनंदन. शिवान सुरेल कोंडिलकर आणि जीवन पंढरीनाथ भोईर कुलगाव अगरअली बदलापूर यांचा बच्चा पाहिला, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.